गोरगरीब जनतेची सेवा आणि सर्वांसाठी आरोग्य हे ब्रीद व्रत मानणाऱ्या श्री साईबाबांच्या शिर्डीतील श्री साईनाथ रुग्णालयामध्ये आधुनिक वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी जोरदार मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिर्डी शहर अध्यक्ष दीपक गोंदकर यांनी केली आहे. याकरिता स्वतंत्र एम आर I आणि सिटी स्कॅन विभाग सुरू करण्याची आणि बालकांसाठी स्वतंत्र आयसीयू युनिटसह प्रौढांसाठी आयसीयू खाटांची संख्या वाढवण्याची मागणी साईबाबा संस्थानच्या मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे अधिकृत निवेदनाद्वारे सादर करण्यात आली आहे. श्री साईबाबांच्या रुग्णसेवेच्या तत्वज्ञानाशी सुसंगत अशी ही मागणी असून संस्थान प्रशासनाने यावर सकारात्मक निर्णय घेण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेसने लावून धरली आहे. श्री साईनाथ हॉस्पिटलमध्ये दर्जेदार सुविधा उपलब्ध असल्या तरी त्या रुग्णांच्या वाढत्या संख्येला पुरेशा ठरत नाहीत. त्यामुळे या योजनेला गती देऊन गोरगरिबांच्या जीवनाला साथ देण्याची गरज आहे. या संदर्भात श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे निवेदन देऊन पुढील कार्यवाहीसाठी आग्रही मागणी करण्यात आली आहे. याप्रसंगी बाबासाहेब अप्पा कोते, रमेश भाऊ गोंदकर, निलेशदादा कोते, अमित शेळके, शहर अध्यक्ष दीपक गोंदकर, युवक अध्यक्ष निलेश शिंदे, अनिल कोते, साई कोतकर, अमोल सुपेकर, सचिन गोंदकर, अमोल गिरमे, राहुल फुंदे, रामू तिवारी, सादिक शेख, फिरोज पठाण, राजेंद्र कांबळे, गणेश कानडे व इतर उपस्थित होते.